तर कसं काय भावानो, हा माहिती की लगभग 30 दिवस होत आले मी युट्यूबवर गायब आहे. काय करणार, आजकाल क्रिंज रील स्टार लांब लांबपर्यंत दिसतच नाही. रोस्ट मारायचं तर मारायचं कोणाला? मग मला वाटलं आपलं रोस्टिंगचे चॅनल बंद पडणार, पण नंतर एक अशी वेळ आली की मला हे दिदी दिसल्या. सगळी दुनिया सुधारली, कोणी कपड्याच्या दुकानात, चहाची टपरी, MIDC खोलली नाही हो तर तिथे 300 रुपये मध्ये कामाला गेली. पण या दिदीचं काय झाले काही समजून झाले. सोडा, आपल्याला कंटेंट मिळालं त्याच्याशी मतलब आहे. मी माझे 86 शब्द आणि 2 अंक हितच थांबून व्हिडिओला सुरुवात करतो. विश्वास नसेल तर मोजून बघा, 86 जाईल.
जरा काय व्हिडिओ मध्ये दिसलं नाही आम्ही.
दिसलो तर मी पण नाही. बहुतेक या दीदींना पण माझ्यासारखं कॉन्टेंट मिळत नसणार.
तर तुम्हाला काय वाटलं संपलोय म्हणून आम्ही?
संपायला काय नेटचा बॅलन्स आहे काय नेटचा पॅक आहे दीदी?
अरे पुन्हा ट्रेंडिंगला आलोय आम्ही. आम्हाला बघून लपताय का तुम्ही?
काय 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 हे डायलॉग मी कुठेतरी ऐकलो होतं असं वाटतंय, पण जाऊ दे, बी कंटिन्यू.
लपताय का तुम्ही? आ धरू का तुला धरू?
instagram फीडमध्ये भरपूर नमुने आले, कोणीतरी का बोलणारे, कोणीतरी तू बोलणारे आणि कोणीतरी बोलणारे आले. पण या दीदीचे डायलॉग नाही तर डायरेक्ट वाक्य प्रसिद्ध व्हायला लागले.
आ आ
काल काय कव्वा बिर्याणी खाल्ली होते का कव्वा कच्चाच खाल्ला होता दीदी? हे तर म्हणतो या दीदीला कवळ्यांच्या मैफिलमध्ये सोडा आणि ह्यांचा पार्टनर म्हणून त्या का बोलणाऱ्याला पण सोडून टाका. भाई प्लस भेंचारा ऑन the top होऊन जाईल. खरंच बोलतोय मी.
चुकी आमची असल तर प्रेमाने हात जोडल,
व्हिडिओ काढणं हीच चूक आहे दीदी. आता गप्प गुमान पिरमानं हात जोडून टाका.
पण एवढी कोणाची लायकी नाही जो आम्हाला भारी पडल.
फिल्टर लावून दीदी किती जणांवर भारी पडणार आहे सा?
अरे कुत्रे,
डायरेक्ट कुत्रे. अगं दीदी मी काय बिघडले तुझं?
मारायची धमकी देतो का मला?
नाही दीदी, मी इथं माझ्या थोबडावरची ढास मारत नाही. तुला मारायची धमकी मी कशाला देऊ बाई?
साडी घालून चौकात नाचवी तुला.
मी पण तुला पुमाचा शर्ट आणि निक्कीची पॅन्ट घालून चौकात नाचवणार, सोबत मी पण नाचणार.
मी पाळून सोडलेला कुत्रा
सोडायचं होतं तर पाहिलंच कशाला दीदी?
आता पिसाळ्यावानी वागायला लागलाय.
कुत्र्याला भात आमटी दिलीस तर ते पिसाळणारच ना. कुत्र्याला बिस्किट घालत जा म्हणजे पिसाळणार नाही. इथं काय तुझ्या कुत्र्याने काय इथं मूत्र विसर्जन केलंय का?
मला तर असं वाटतंय कोणाची तरी उष्टी बिस्किट चाटायला लागलाय.
मैं गाली नहीं दे सकता.
यामध्ये दीदी हसायचं होतं का? हसायचं असलं तर अगोदरच सांगत जा, आम्ही पण हसतो.
आजकाल कोणाला कुठल्या गोष्टीचा राग येईल सांगता येत नाही.
मला पहिला दीदी हे सांग की आता हसायचं का नाही आहे?
जे सोबत राहायचे तेच जळायला लागलेत माझ्यावर.
का रे बाबा नो, कशाला जायते या दीदीवर? जायताय तुम्ही पण बोलणं मला खावं लागते. जिंदगी झंड हे बाबा.
इथंच तर समजतंय मी दिलेला घाव.
दीदी दीदी एवढं तर 90 मारल्यावर कुठला दारुडा एवढं डुलणार नाही, तेवढं तर तुम्ही डुला लागलाय.
तुमच्या एकनिष्ठतेचं कौतुक नका सांगू आम्हाला.
मी कधी लवकर माझ्या मोबाईलचा 4 अंकी पासवर्ड सांगत नाही, मग एकनिष्ठेचा कशाला सांगत बसू?
तुम्ही दिसायला एकावर आणि हिंडायला गावभर असता.
मी दिसायला एका बरोबर आणि हिंडायला गावभर कधी असतोय? एवढं जर गाव घेऊन हिंडलो असतो तर आमच्या गावातून मोर्चा निघाला असता दीदी. काय पण ही कशी बोलते यार.
सांगू का लोकांना? आ
घरी जाऊन 2 तांब्या पाणी पी, नाहीतर पाण्यामध्ये थोडासा सोडा टाकून पी, उचक्यात 2 मिनिटात थांबतील.
आ आ.
वाह क्या एक्टिंग कर रहा है।
व्हिडिओला इथंच पूर्ण विराम देऊन व्हिडिओला पुण्यस्मरण वाहूया. बाकी माझं डोकं तर फिरलंय, आता त्याला दोरी बांधून नीट करून घेतो. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय श्रीराम, जय शिवराय. व्हिडिओ थोडासा लेट आल्याबद्दल क्षमा मागतो, माफी मागतो.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये?